ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूर बंधाऱ्याची अॅडवोकेट सुशांत पाटील यांच्याकडून पाहणी. राजापूर येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा शिरोळ तालुक्याला एक वरदान ठरला आहे. या बंधाऱ्यामुळे शिरोळ तालुक्यातील एकवीस गावांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी मुबलक पाण्याची व्यवस्था होते. यामुळे शिरोळ तालुका सुजलाम सुफलाम झाला आहे.
गेल्या चार दिवसाच्या मागे राजापूर बंधाऱ्याचे बर्गे काढून पाण्याची चोरी झाली होती. एकूण चाळीस बर्गे अज्ञातांनी काढून टाकल्याची चर्चा चालू आहे. त्यामुळे बंधाऱ्यावरती पाण्याची चोरी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच पाटबंधारे अधिकारीही बंधाऱ्यावर तळ ठोकून आहेत. राजापूर बंधाऱ्यावरून पाण्याची चोरी असे वृत्त प्रसिद्ध होताच भाजप युवा नेते अॅडवोकेट सुशांत पाटील यांनी आज बंधाऱ्याला भेट देऊन पाहणी केली. यावेळी कुलदीप कदम, बबन दानवाडे, राजापूरवाडी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब कोळी, प्रदीप कोळी, मियाखान मोकाशी, मेहबूब दानवाडे आदी कार्यकर्ते बंधाऱ्यावर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.